अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? लढे भी, लढे भी, लढे भी, लढे भी, लढे भी.
पाटील, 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 पाटील.
मनोजदादा जरांगे पाटील या मराठा समाजाच्या लढाऊ खंबीर नेतृत्वाच्या संघर्षामुळं अनेक वर्षापासून मराठा समाजाची जे मागण्या होत्या की मराठवाड्यातल्या म्हणजे जे काही मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. हे केवळ मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढाऊ नेतृत्वामुळे शक्य झाले. मनोजदादा जरांगे पाटील यांचं लढाऊ खंबीर नेतृत्व आणि करोडो मराठ्यांची त्याला एक दिलाने दिलेली साथ याचा आजचा हा विजय आहे. त्यासोबतच महाराष्ट्र सरकारनं देखील या आंदोलनाची योग्य ती दखल घेतली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत आजच्या GRची घोषणा देखील केलेली आहे. त्यांचं देखील आम्ही आभार मानतो आणि महाराष्ट्र सरकारसोबतच मराठा समाजाच्या लढ्यामध्ये खांद्याला खांदा लावून आमचा मुस्लिम बांधव सहभागी झाला होता, दलित बांधव सहभागी झाला होता. महाराष्ट्रातील 18 पगड जातीचे 12 बलुतेदार लोक या लढ्यामध्ये सहभागी झाले होते. हा केवळ एकटा मराठा समाजाचा विजय नाही, तर मराठा समाजाला साथ देणाऱ्या सगळ्याच बहुजन समाजाचा विजय आहे. मराठा समाज या सगळ्या समाजासोबत त्यांच्या लढ्यामध्ये सोबत राहील आणि आजच्या विजयाबद्दल मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही सलाम करतो, महाराष्ट्र सरकारचे आभार मानतो.
आरक्षणासाठी राधाकृष्ण विखे पाटील आणि शिवेंद्र महाराज खासदार यांना मध्यस्थी करावं लागेल आणि मग त्यानंतर तोडगा निघाला. काय सांगाल बाबतीत?
कुणाला जरी मध्यस्थी करावी लागली तरी सरकारनं निवडलेली ती उपसमिती आहे, त्या उपसमितीचे ते सदस्य असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित होते.
Like, subscribe, click on the bell.